नमस्कार, मी अमित गद्रे. महाराष्ट्र विशेषमध्ये सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी बातम्या, विशेष सरकारी योजना आणि महाराष्ट्राच्या इतरही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेऊया. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 192.61 कोटी रुपयांचा निधी जमा करण्यात आला आहे.
या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या 6,000 रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना, शेतकऱ्यांना 6,000 रुपये देईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपये त्या ठिकाणी मिळतील.
इंग्रजांविरुद्ध पहिली ठिणगी पेटवणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे खऱ्या अर्थाने क्रांतिकारक होते. त्यांची 234वी जयंती रामोशी बेडर समाजाच्या वतीने नुकतीच साजरी करण्यात आली. या समाजाच्या शौर्याची परंपरा आजही जिवंत असून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या समाजाच्या सक्षमीकरणासाठी शासन प्रयत्नशील असून राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 2 लाख रुपयांपर्यंतचे बिगर तारण कर्ज तसंच समाजात उद्योजक आणि व्यावसायिक घडावेत यासाठी 15 लाख रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातील महत्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा या नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भ आणि मराठवाडा विभागातील पाणी टंचाई दूर करण्यासोबतच शेतीला शाश्वत पाणी पुरवठा उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाला गती देण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल 15 ऑक्टोबरपर्यंत शासनाकडे सादर करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सागरमाला सारख्या प्रकल्पाच्या माध्यमातून देशातील सागरी व्यापार पायाभूत सुविधांमध्ये नवीन अध्याय सुरू झालाय. जेएन पोर्ट टर्मिनल देशातील सर्वात मोठं कंटेनर हाताळणी केंद्र बनलंय. भारत सागरी आर्थिक महासत्ता होण्यात महाराष्ट्राचं योगदान मोलाचं ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. JN Port PSA Mumbai terminal phase 2चं उद्घाटन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी ऑनलाईन उद्घाटन केलं. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या लाभार्थ्यांना 1500 रुपये अर्थसहाय्य दिलं जात होतं, आता ते 2500 रुपये दिलं जाईल. आता बातमी नागपूर संदर्भातली. नवीन नागपूरसाठी नागपूर महानगर विकास प्राधिकरण NBCC आणि हुडको यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. नवीन नागपूरसाठी NBCC प्रकल्प सल्लागार म्हणून काम करणार आहे. नागपूर लगतच्या हिंगणा तालुक्यातील 1710 एकरमध्ये हे शहर विकसित केलं जाणार आहे. यामध्ये 148 किलोमीटरचा बाह्य वळण रस्ता तयार केला जाणार आहे. त्यामुळे सध्या नागपुरात येणाऱ्या जड वाहनांना भार कमी होणार आहे.
पुढची महत्त्वाची बातमी. भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलर करण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महाराष्ट्राचं मोठं योगदान असणार आहे. अटल सेतू, कोस्टल रोड, समृद्धी महामार्ग, मेट्रोचं जाळं यांसारख्या महत्त्वपूर्ण पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांमुळे महाराष्ट्राचा विकास अधिक वेगानं होत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. प्रशिक्षणाचा भाग म्हणून महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असलेल्या भारतीय विदेश सेवेतील अधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने एकनाथ शिंदेंची भेट घेतली. आता बातमी बघूया जीएसटी संदर्भातली. केंद्र सरकारने जीएसटी बाबतचा केलेला बदल हा ऐतिहासिक आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य माणसांचं जीवनमान सुखकर होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. सणासुदीच्या काळामध्ये जनतेला दिलासा मिळेल. सामान्य नागरिक, शेतकरी, मध्यमवर्गीय आणि लघु मध्यम उद्योजकांना या निर्णयामुळे फायदा होणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. तर केंद्राने जीएसटी स्लॅब 12% आणि 28% रद्द करून केवळ 5% आणि 18% असे दोन स्लॅब ठेवण्याचा निर्णय घेतलाय. बातमी गडचिरोलीमधून. गडचिरोली सारख्या आदिवासी आणि मागास जिल्ह्यांमध्ये डोळ्यांच्या आरोग्याविषयी जनजागृती करण्यात येणार आहे. तसंच या भागामध्ये उपचार पोहोचवण्यावरती भर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभाग आणि जागतिक आरोग्य संघटना यांच्या स्पेक्स 2030 या प्रकल्पामुळे मुलांचं शिक्षण, तरुणांसाठी रोजगार आणि संपूर्ण समाजाच्या जीवनमानामध्ये सकारात्मक बदल घडेल असंही त्यांनी सांगितलं. आता बातमी शेतकऱ्यांसाठी. राज्यातील नुकसानग्रस्त एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असल्याची ग्वाही कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे अंतिम टप्प्यात आले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील 29 जिल्ह्यातील 191 तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालंय. खरीप पिकांना मोठा फटका बसलाय. तर महाराष्ट्रातल्या विशेष घडामोडी बघितल्यानंतर महाराष्ट्र विशेष या बुलेटिनमध्ये इकडेच थांबतोय. पाहत राहा न्यूज 18 लोकमत.